Aurangzeb सध्या या एका नावावरून महाराष्ट्रातलं राजकारण चांगलंच तापलंय. सगळ्यात आधी समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबावर एक वादग्रस्त वक्तव्य केलं. औरंगजेबाचा चुकीचा इतिहास आपल्याला सांगितला गेला, तो एक उत्तम प्रशासक होता अशा आशयाचं विधान अबू आझमींनी केलं. अबू आझमींच्या या वक्तव्यावरून मोठा गदारोळ झाला. यानंतर त्यांचं विधानसभेतून निलंबनही करण्यात आलं. पण एकीकडं हे सगळं झालं असतानाच आता औरंगजेबाच्या कबरीवरून एक नवा वाद उफाळून आलाय. मंत्री नितेश राणे यांनी औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात नसावी असं म्हटलंय, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज udayanraje bhosale यांनी ही कबर जेसीबीनं उखडून टाका असं वक्तव्य केलंय. यावरून हिंदू सेनेनंही थेट गृह विभागाला पत्र लिहून औरंगजेबाची कबर उखडून अरबी समुद्रात फेकून देण्याची मागणी केली आहे. आता यात आणखी एक भर पडली ती केंद्रीय पुरातत्व विभागानं औरंगजेबाच्या कबरीसाठी दिलेल्या अनुदानाची. पुरातत्व विभागाकडून औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी बारा वर्षांमध्ये साडेसहा लाख रुपये दिले, तर छत्रपती शिवरायांच्या देशातील एकमेव मंदिराला मात्र दरवर्षी फक्त तीनच हजार दिले जात असल्याचं आता समोर आलंय. या मुद्द्यावरून आता हिंदू जनजागृती समितीनं आक्रमक पवित्रा घेतला असून औरंगजेबाच्या कबरीसाठी दिलेलं अनुदान बंद करण्याची मागणी केली आहे. हा संपूर्ण विषय नक्की आहे काय? औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात का आणि त्याची देखभाल सध्या कोण करतंय? हिंदू जनजागृती समितीचं यावरून म्हणणं काय आहे याचीच माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी औरंगजेबाच्या कबरीसाठी मिळणाऱ्या अनुदानाचा विषय काय आहे ते बघूयात. हिंदू जनजागृती समितीनं दिलेल्या माहितीनुसार khultabad इथं असलेल्या औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाकडून दरवर्षी लाखो रुपये दिले जातात. याबाबत गेल्या बारा वर्षांमध्ये देण्यात आलेल्या अनुदानाची एक यादीच हिंदू जनजागृती समितीकडून देण्यात आली आहे. या यादीनुसार दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस अशा बारा वर्षांमध्ये पुरातत्व विभागाकडून औरंगजेबाच्या कबरीसाठी तब्बल साडेसहा लाख रुपयांचं अनुदान देण्यात आलंय. पण दुसरीकडं सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचं श्री शिवराजेश्वर हे भारतातलं एकमेव मंदिर आहे. या मंदिराला मात्र महाराष्ट्र सरकारकडून दरमहा अडीचशे रुपये सहायता निधी दिला जातो. एकोणीसशे सत्तर पासून या मंदिराला दरवर्षी फक्त तीन हजार रुपयांचं अनुदान मिळतं. ज्यांनी हिंदू धर्म, महाराष्ट्राची संस्कृती आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी आपलं जीवन समर्पित केलं त्या महाराजांच्या मंदिराला इतकं कमी अनुदान दिलं जात आहे. तर दुसरीकडं पुरातत्व विभागाकडून मात्र स्वराज्याचा शत्रू असलेल्या औरंगजेबाच्या कबरीसाठी मात्र लाखो रुपये दिले जात आहेत. हे खूप दुर्दैवी आहे असं हिंदू जनजागृती समितीकडून सांगण्यात आलंय. त्यामुळं औरंगजेबाच्या कबरीसाठी मिळणारं अनुदान तात्काळ बंद करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी भरघोस निधी देण्यात यावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक सुनील घनवट यांनी केली आहे. तसंच सरकारनं याकडे लक्ष दिलं नाही तर हिंदू समाज या अन्यायाविरोधामध्ये तीव्र आंदोलन करेल असा इशाराही घनवट यांच्याकडून देण्यात आलाय. त्यामुळं आधी अबू आझमींनी औरंगजेबाच्या केलेल्या उदात्तीकरणावरून त्यांचं झालेलं निलंबन, सत्ताधारी पक्षाकडूनच औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी मागणी होत असताना आता या अनुदानामुळे औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर चालून येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात कशी असा प्रश्नही कायम विचारला जातो. त्याचबद्दल आता माहिती घेऊ. औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबाद गावात आहे. हे गाव छत्रपती संभाजीनगर पासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आता औरंगजेबाची कबर या ठिकाणी का बांधण्यात आली, तर अशी इच्छा खुद्द औरंगजेबाचीच होती असं सांगितलं जातं. औरंगजेबाचा मृत्यू सतराशे सात साली अहिल्यानगर म्हणजेच तेव्हाच्या अहमदनगरमध्ये झाला. मृत्यूनंतर आपली कबर आपले गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या कबरी शेजारी असावी अशी औरंगजेबाची इच्छा होती, हे त्यानं आपल्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलं होतं. औरंगजेब हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांना आपला गुरु मानायचा. ते चौदाव्या शतकातले सुफी संत आणि ख्वाजा परंपरेतले बावीसावे खलिफा होते. त्यांनी दख्खनेमध्ये इस्लामी चळवळीचा प्रसार केला होता. सिराजी यांच्या कार्याची प्रेरणा घेऊनच औरंगजेबानं दख्खनमध्ये आपल्या मोहिमा राबवल्या होत्या. सिराजी यांची कबर संभाजीनगर म्हणजेच तेव्हाच्या औरंगाबाद जवळच्या खुलताबाद गावात होती. त्यामुळं त्यांच्या कबरी शेजारी औरंगजेबाची कबर बांधण्यात आली. खुलताबाद हे धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरा असलेलं गाव म्हणून ओळखलं जातं. एकेकाळी खुलताबादला दख्खनेतल्या इस्लामी चळवळीचं केंद्र मानलं जायचं. त्यामुळं या गावात अनेक सुफी संत आणि सरदार घराण्यांतील व्यक्तींच्या कबरी आहेत. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आझमशहा यानं आपल्या बापाची कबर इथं बांधली. ही कबर कशी असावी याविषयी औरंगजेबानं आपल्या मृत्यूपत्रात सविस्तर लिहिलं होतं. औरंगजेबाची कबर मातीची आहे. या कबरीवर पांढरी चादर अंथरलेली आहे. शिवाय कबरीवर सब्जाचं झाडही लावण्यात आलंय. तसंच जी माझी स्वतःची कमाई आहे त्या पैशातूनच माझी कबर बांधायची असं सगळं औरंगजेबानं आपल्या मृत्यूपत्रात लिहिलं होतं. त्या काळी ही कबर बनवण्यासाठी चौदा रुपये बारा आणे इतका खर्च आला होता. सतराशे सात मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर बांधलेली त्याची ही कबर पुढची दोनशे वर्ष त्याच अवस्थेत होती. पण अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच या काळात लॉर्ड जॉर्ज कर्झन हा ब्रिटिश भारताचा व्हाईसरॉय होता. तेव्हा एकोणीसशे चार ते पाचच्या दरम्यान कर्झननं औरंगजेबाच्या कबरीला भेट दिली होती. तेव्हा त्यानं तिथं मार्बल ग्रिल बांधून कबरीची थोडी सजावट केल्याचं सांगितलं जातं. आता औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात कशी याचं उत्तर आपण पाहिलं, पण या कबरीची सध्या देखभाल कोण करतं त्याबद्दल माहिती घेऊ. औरंगजेबाची कबर ज्या ठिकाणी आहे त्या बाहेर भारतीय पुरातत्व खात्याचा एक बोर्ड आहे. म्हणजेच ही कबर पुरातत्व खात्याच्या निगराणीखाली येते. कबरीकडे जाण्यापूर्वी पायातील बूट चप्पल बाहेर काढावे लागतात. कबरीच्या शेजारी एका बाजूला एक शिळा ठेवण्यात आली आहे. तिच्यावर औरंगजेबाचं पूर्ण नाव तसंच हिजरी कालगणनेनुसार त्याचा जन्म आणि मृत्यू वर्षाची माहिती लिहिलेली आहे. या कबरीची देखभाल शेख शुकूर यांचं कुटुंब करतं. त्यांची पाचवी पिढी हे काम करते.
औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीचा खर्च आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच ए एस आयद्वारे केला जातो. आता या देखभालीला किती खर्च येतो याची माहिती आर टी आयद्वारे मिळाली आहे. आर टी आयद्वारे मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस दरम्यान औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीवर एकूण सहा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे रुपयांचा खर्च झालाय. एस आय कडून करण्यात येणाऱ्या या देखभालीला अनेक हिंदू संघटनांचा विरोध आहे. औरंगजेबासारख्या क्रूर बादशहाच्या कबरीला देखभालीसाठी एस आयनं खर्च का करावा असा प्रश्न हिंदू संघटनांकडून वारंवार विचारला जातो. औरंगजेबाची कबर ज्या दर्ग्यात आहे त्याच दर्ग्यात हैदराबादचा पहिला निजाम असफ जहा, त्याचा मुलगा नासिर जंग, औरंगजेबाचा मुलगा मुहम्मद आझम शाह आणि त्याच्या पत्नीची कबर आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून यापूर्वीही अनेकदा वाद झालाय. दोन हजार बावीस मध्ये या कबरीला एम I एमचे नेते अकबरुद्दीन ओवेसी यांनी भेट दिली होती. त्यांनी औरंगजेबाच्या कबरीवर फुलंही वाहिली होती. त्यावरून तेव्हा मोठा वाद झाला होता. या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अत्यंत आक्रमक भूमिका घेत औरंगजेबाची कबर नष्ट करण्यात यावी अशी मागणी केली होती. यानंतर एस आयनं ही कबर पाच दिवस पर्यटकांसाठी बंद केली होती. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीदरम्यान वंचित बहुजन आघाडीचे संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अफसर खान यांनी औरंगजेबाच्या कबरीला भेट देऊन त्यावर फुलं वाहिली होती. त्यावरूनही मोठा वाद झाला होता. त्याआधी जून दोन हजार तेवीस मध्ये वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या कबरीला भेट देऊन त्यावर फुलं वाहिली होती. तेव्हाही प्रकाश आंबेडकर यांच्यावर बरीच टीका झाली होती. एकूणच औरंगजेबाच्या कबरीवरून होणारा हा वाद काही नवीन नाही. आता त्याला मिळणाऱ्या अनुदानावरून वाद होतोय. औरंगजेबाची कबर पुरातत्व खात्याच्या संरक्षणाखाली येत असल्यामुळं हा निधी मिळत असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणूनच हा निधी बंद करण्याची मागणी आता केली जाते. तर दुसरीकडे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या श्री शिवराजेश्वर या एकमेव मंदिराला मिळणाऱ्या अनुदानामध्ये वाढ करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून गेली अनेक वर्ष केली जाते. एकोणीसशे सत्तर पासून या मंदिराच्या देखभालीसाठी दरमहा अडीचशे रुपयांप्रमाणे दरवर्षी तीन हजार रुपयांचं अनुदान महाराष्ट्र सरकारकडून दिलं जात होतं. दोन हजार तेवीसच्या अखेरीस या अनुदानामध्ये वाढ करून ते दरमहा पाचशे रुपये करण्यात आलंय. त्यामुळं या मंदिराच्या देखभालीसाठी मिळणारा निधी हा अपुरा असल्याचं मंदिर न्यासाकडूनही सांगण्यात आलंय. त्यामुळं एकीकडे औरंगजेबाच्या कबरीसाठी दरवर्षी लाखो रुपये मिळत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी फक्त सहा हजार रुपयांचा निधी दिला जात असल्यानं शिवभक्तांकडून संताप व्यक्त केला जातोय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.